तुमचा रस्ता अडवून
मालाची मालाची आरोग्य मालाची बाजारला आलोय, बाजारला पण हा घ्या.
होय. घ्या बाई चक्का,
ए चक्कावाली, अगे थांबा. ए गवळणी थांबा ग थांबा. ए गवळणी,
लोणचं.
घे रे बाबा खालच, खालच्या माठातला माल घे.
घ्या बाई हलवा,
ए हलवावाली, अगे थांबा. ए गवळणी, अगे थांबा ग थांबा.
घे रे बाबा बसलेली पोर.
ए थेरडे,
घे तुझ्या आहे गरम, तुझ्या आहे
ही म्हातारी फार चावट आहे.
घ्या बाई श्रीखंड.
ए श्रीखंडवाली, ए ताकवाली, अगं थांबा म्हणतोय ना.
हे काळ टंबाटू.
अगं कुठं चालला? अगं थांबा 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 गवळणी.
अग बाई मावशी, अग मावशी, अग मावशी, अग मावशी.
ए अगं तू हग मावशी म्हणते का मुत मावशी होय का?
हा?
अगं मावशी म्हण ना, अगं मावशी.
अगं बहिरे, मी तुला अगं मावशीच म्हणते.
का ग वरातील ए वरातील घोडं नाचल्यावर नाचायला लागले. काय काय झालं पुढं?
मग नाही तर काय, तुम्ही सगळ्या पुढे निघून गेला, पाठीमागं मी एकटीच राहिले. कोणाच्या कोणाने धरलं.
गबस रडू नको, खाली गळायला लागले, डोळ्यात अश्रू खाली यायला लागले.
हे मावशी, मी घाबरले ना, सोडायचं
हा घाबरले तुला राग बी येतो का नाही? धरलंय तुझ्या पदराला, तुला राग येतो का नाही? ये ना, ये शिव्या दिला ए ना आलाय का म्हण.
येतो की. ए नालायका,
अगं
ए बेशर्म्या
ए बेशर्म्या,
गड्यावानी गडी आणि पाण्यासारखा मुक्तू.
गड्यावानी गडी. ए, ए, काय पण काय म्हणायला सांगतीस का?
काय काय थांब, सोडाय सांगते थांब.
मावशी, ना याची ओळख, ना याची पाळख, ना याचं घेणं, ना याचं देणं, ना बसणं ना उठणं, आणि एकाएकी अंगाने पदर धरला.
काय ग ओळख नाही. हा बर गप रडू नको, मी सांगते त्याला सोडायला. ए ए अरे वानखेड दिसतीस का?
काय ग काय ग अगं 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 काय म्हणते?
हा मेल्या मुर्द्या करू छान.
शिवी देत
तुझी आमची ओळख नाही पाळख नाही, देणं नाही घेणं नाही.
नाही ना, मुळीच नाही.
एकाएकी आला पुरीचा पदर धरला धरलाच पण चुकीचा धरला,
हा धरला म्हणजे मी पदर धरण्याची जागा चुकलो.
एकदम चुकला.
मग सांगतो धरायचं सोडलं
सोड तिथं, धर इथं.
घरी.
आपला पदर म्हण की
हा तेच ना, माझा पदर काय तुला निभार लागतो का रे?
अगं मग पदरा,
हा माझा पदर काय तुला चावतोय?
अगं मग पदराचं नाव घ्यायचं नाही.
तू जे रस्ता अडवला तरण्या तात्या पुरी बघून, तू कुणाचा खोंड आहेस?
हा हा अगं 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 काय बोलते?
कुणाचे कोण तरी म्हण.
हा कुणाचा कोण आहे? तू राहतो कुठं?
बरोबर, अगदी खरं आहे.
तुझा तालुका कोणता? तुला काढला कुणी? धाडला धाडला कुणी? हा धाडला कुणी? धाडला कुणी?
हा
इकडे आमची वाट अडवण्यासाठी धाडला कुणी?
बरोबर आहे.
हा कोण आहेस तू?
मला सांगा तुम्ही कोण आहात?
आम्ही बायका दिसत नाही का? हा हसाय काय झालं? हा
नाही, साड्या नेसलात म्हणजे तुम्ही बायकाच आहात.
हा म्हणजे आम्ही साडे नेसलो यावरनं कळतंय तुला बाय आहे ते.
बोल ना.
आणि तुझ्या घरात तुझी बायको काही पेपर अडवला होत्या?
अगं बाया साड्या नेसत असतात, कळत नाही तुला?
अगं तसं नाही, नऊवारी साड्या नेसल्यात, झाडा दुधाचे माठ डोहीवर आहेत, है की नाही?
मग बर आहेत आहेत. हा.
हे दही दूध घेऊन चालला कुठं?
अरे बाबा, आले गोकुळाच ना, चालले मथुरेच्या बाजारला
वा, म्हणजे गोकुळचं दही दूध घेऊन तुम्ही मथुरेच्या बाजारात नेऊन विकणार?
विकणार.
कुणाच्या हुकमावरून?
आम्ही आमच्या नवऱ्याच्या उपमावर निघालो.
वा वा, नवऱ्याच्या हुकमावरून.
मग
अगं पण गौरवनी, तुम्हाला माहित आहे का, तुमचा नवऱ्याचा नवरा मी इथं उभा आहे.
काय बरं? नवऱ्याचा नवरा डबल नवरा झाला ग.
हा,
नवऱ्याचा नवरा म्हणजे नात्यानं कोण झाला?
आपला चुलत पुतण्या
ए नात्यातलं तरी तुला कळतंय की नाही?
नवऱ्याचा नवरा म्हणतो, तरी मी पाठ पाठ उठल्या उठल्या विचार करते, रात्री मला डबल वजन कसं लागत.
हा हा, लय मारी.
तू नवऱ्याचा नवरा म्हणतोस, नवऱ्याचा नवरा म्हणणारा तो कोण आहे?
हा, अगं म्हणजे नवऱ्याचा नवरा म्हणजे तुम्हा सर्व गवळणींना मी केलेलं आहे.
हा, आम्हाला केलं केलं आता काय केलं केलं म्हणतोय, सर्वांना केलं,
हा, सर्वांना केलं, विचारून घे.
मला पण केलं.
तुला सुद्धा केले. तुला तर पहाटे चार वाजता या गुलाबी हवेत हळू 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 केलं.
हम्म हळू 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 केलं.
हा, हो ना.
पहाट आईला झोपच चटका मारला बरं का. काय केलं म्हणतोय?
अगं निर्माण केलं.
निर्माण केलं.
या जगाच्या बाजारामध्ये जन्माला घालणारा परमपिता परमेश्वर श्रीकृष्ण परमात्मा, ज्याला तुम्ही देव म्हणता, तो देव तुमच्या समोर उभा आहे.
हा बर, कृष्ण तू का?
कृष्ण,
मग मला ओळखलं नाही?
तू कोण?
मी तुझी मम्मी देवकी. काय कृष्ण म्हणतोय कृष्ण, का
अगं या पृथ्वीच्या कणाकणामध्ये माझं रूप तुला दिसून येईल.
सलवार कुर्ता घातलाय, हा वरण जॅकेट घातले, हा जनावराचा दलाल दिसायला.
हा हा, अगं अगं अगं, मी कुठल्या रूपात कधी तुला दिसेल सांगता येणार नाही.
हा म्हणतो मी कृष्ण.
होय ना?
हा कृष्ण आम्ही पाहिला नाही का रे?
म्हणजे पाहिला.
काल कुंजीवनामध्ये कृष्ण पाहिला. तो कसा होता ग? सांग, वर्णन कर. हा.